नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना.
तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये अकलूजमध्ये दोनशे त्र्याहत्तर क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. तसेच कोल्हापूरमध्ये चार हजार सहाशे चौवेचाळीस क्विंटलची जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. तसेच अकोलामध्ये एकशे तीस क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये एक हजार आठशे एक क्विंटलची जास्तीत दर एक हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आठशे पंच्याहत्तर. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये तीनशे सत्तर क्विंटलची जास्तीत दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये अकरा हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये.